जिसने एक बेटी, हमारे प्यारे भारत की एक बेटी, उसकी जान, उसकी इज्जत को तार तार नहीं किया, बल्कि पूरी इंसानियत को, पूरे भारत के संविधान को, पूरे हिंदुस्तान के जन्नत निशान के गौरव को तार तार कर दिया. ये जो मराठीमध्ये आपण म्हणतो पिसाळ्याची पिलावळ, ही जी पिसाळ्याची पिलावळ आज सत्तेवर येऊन बसलेली आहे, हे या लोकांना कळायला पाहिजे की जर जस्टिस पाहिजे, जर आपल्याला न्याय पाहिजे, तर त्याच्यासाठी सर्वोत्तम एकच उपाय आहे की असा अत्याचार करणाऱ्यांना याच पिंपरी चौकात घेऊन या आणि बिचारे पोलीस कर्मचारी त्यांना सुद्धा कशाला त्रास देता? आम्हालाच बोला की तुमच्या शर्यतप्रमाणे यांना जरा नाही का एक 5 मिनिटात सजा देऊन टाका, 5 मिनिटात आम्ही ते सोक्ष मोक्ष लावून टाकू. मग त्याच्यात हायकोर्टला अपील, सुप्रीम कोर्टला अपील, राष्ट्रपतीला माफी. अरे काय चालवलंय? हा जो आलेला आहे नोटबंदी केलेला, काय नाव त्याचं, नावच विसरतोय, काय नाव तिचं, लग्न स्वतःची बायको सोडलेला माणूस मोदी, तो एक आहे. आणि युपीचा जो सीएम आहे त्याने सुद्धा लग्न केलेलं नाहीये, योगी. म्हणजे बायको काय, मुली काय, त्यांची आबरू काय, घटना काय, संविधान काय, या गोष्टींची या लोकांना काहीही पर्वा नाही. हा एक नीच मंत्री म्हणतो की 14 साल की लड़की को अपने हद में रहना चाहिए था. त्या माणसाला म्हणावं की तुझी जिभा तरी हद्दीत आहे का? आणि तो कुत्रा भुकत असतो रिपब्लिक टीव्हीवर, काय ना त्याचं, अर्णब गोस्वामी गोसावड्या. त्याचं मग मला फक्त एवढंच बोलायचं आहे की जीवा छाटली बिचारी ती मनीषाची, जीभ काटी गई मनीषा की और खामोश हो गया ये कुत्ता अर्णब गोस्वामी. ये जो दलाल है, बिके हुए मीडिया है, ये बिक जाएंगे, लेकिन हिंदुस्तान जन्नत निशान, ये ख्वाजा गरीब नवाज का हिंदुस्तान है.
हम संविधान के मानने वाले, किसी पक्ष को जो है ना इतना ऊंचा नहीं जाने देंगे जितना हमने संविधान को अपने सर के ऊपर बिठा के ताज बना के ताज पहन के चला है. हम संविधान को मानते हैं और संविधान को इतना मानते रहेंगे क्योंकि संविधान हमने अपने आप को ये बाबा साहेब भारत रत्न
लगाते हैं लोग. 22 सितंबर को इसका जो है स्टेटमेंट लिया जाता है, उसके बाद भी कोई कार्रवाई नहीं होती और दुर्भाग्यपूर्ण 29 सितंबर को उसका इंतकाल होता है. उसके बाद में अगर इंसाफ की बात करेंगे तो इंसाफ तो मिलता ही नहीं. उसके अलावा अभी आरोप लगते जा रहे हैं, रेप तो हुआ ही नहीं. अफसोस की बात है, डीएम बोलता है अगर कोरोना से मरते तो क्या करते थे. बड़ी अफसोस की बात है, हम एक ऐसे देश में रहते हैं जो सबसे बड़ा लोकतंत्र है, लोकतंत्र देश है यहाँ पर. इससे पहले कि मैं अपने बातों को यहाँ पे रखूं, हम कुछ नारे यहाँ पे लगाएंगे और इस प्रोग्राम का आगाज करेंगे. हम सब, हम सब, हम सब इनकलाब, इनकलाब, इनकलाब. मोदी तेरी, मोदी तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. योगी तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. बेटियों को बचाओ बीजेपी से, बेटियों को बचाओ बीजेपी से, बेटियों को बचाओ. Justice for Manisha, justice for Manisha, justice for Manisha, Manisha. यहाँ पे मौजूद महाराष्ट्र मुस्लिम फ्रंट के संस्थापक अध्यक्ष नदीम भाई मुजावर, प्रमुख सल्लागार माननीय राजेंद्र सिंह वालिया, पुणे जिला के अध्यक्ष हाजरा कबीर मैडम, पुणे शहर के अध्यक्ष जफर भाई खान, पुणे शहर की अध्यक्ष हफ्सा अंसारी मैडम, संजीवनी फाउंडेशन के अध्यक्ष इमरान भाई, एडवोकेट सुलेमान भंडारी, कांतीलाल जैन, नईम मुल्ला, राजू मरीमुत्तू, यहाँ पर सब उपस्थित मेरे सब कार्यकर्ताओं को जो यहाँ पे मौजूद है इस मजम्मत के लिए मैं सभी का इस्तकबाल करता हूँ.
अत्याचार वाढत आहे, म्हणून आपणास विनंती करते सर्व नागरिक.
Government to appeal to hang them till death. Thank you very
खूप अमानुषपणे अत्याचार करण्यात आला आणि हे प्रकरण लपवण्यासाठी जो काही सरकारचा खटाटोप सुरू होता, आम्ही सर्वजण न्यूज चॅनेलवर पाहत आहे, सर्वांना ठाऊक आहे की कशा प्रकारे मीडियाला तिथपर्यंत पोहोचून दिलं जात नव्हतं, त्यांची अडवणूक केली जात होती आणि जी काही तिथं बंदोबस्ताला पोलीस यंत्रणा होती त्यांच्यावर वरून दबाव होता आणि ते वारंवार उत्तरं देत होते, आम्हाला वरून ऑर्डर आहे. मला हा प्रश्न विचारायचा आहे की त्यांना वरून ऑर्डर देणारा व्यक्ती कोण होता? हा प्रश्न मीडिया त्यांना वारंवार विचारत होती. कोण होता त्यांचा बाप जो त्यांना ऑर्डर देत होता, जो मीडियाला अडवत होता, जो ज्या पीडित बहीण मनीषा हिच्या घरामध्ये जाण्यासाठी सर्व लोकांना अडवत होता? कुठून ही ऑर्डर आली होती याचं उत्तर योगी सरकारने द्यावं.
और महाराष्ट्र विकास समिति के अध्यक्ष, आज फिर से बहुत अफसोस हो रहा है कि आज हम फिर से यहाँ जमा है किसी लड़की को न्याय मांगने के लिए. ऐसा कब तक चलेगा पता नहीं, मगर ये जो सरकार आई है इसके वजह से जो लेडीज पे अत्याचार हो रहा है वो हम बर्दाश्त नहीं कर पा रहे. इसलिए हम चाहते हैं ये सरकार ही ना रहे और एक अच्छी सरकार आए जो औरतों की इज्जत को संभाले. मगर मुझे ऐसा लगता है कि उसने ये नारा ही चेंज करना चाहिए. मुझे ऐसा लगता है कि बेटों को पढ़ाओ और बेटियों को बचाओ. बस मैं यही चाहती हूँ कि जो हमारी बहन के साथ में आज फिर से जो अत्याचार हुआ है उसका न्याय मिले. जैसे प्रियंका रेड्डी को न्याय मिला है, ऐसे इसी मनीषा को भी न्याय मिलना चाहिए.
को सजा देने के लिए हमको काम पे लगाना वाला है. आज जब से मोदी सरकार आया, जब से कोई ना कोई मुद्दे के ऊपर आम आदमी को रोड पर उतर के काम करना पड़ते हैं. आज ये घटना हुआ सितंबर 14 तारीख को जो घटना हुआ यूपी में, उसके बाद सीरियल रेप जैसा 14-18 इंसिडेंट हुआ है और न्याय मिल रहा ही नहीं है. और ये तारीख पे तारीख, तारीख पे तारीख लेके जाएगा उन लोग आगे तक. हमारा ये मांगनी है, शरीयत का कानून लगना चाहिए. बलात्कार का जो भी सजा है, तारीख पर तारीख छोड़कर कटोरे में खड़ा करने के बिना उनको फांसी देना चाहिए, तुरंत फांसी देना चाहिए. जो इस्लामिक कानून में कम से कम बलात्कारी का सजा तो भी इंडियन इंस्टीट्यूशन में, कॉन्स्टिट्यूशन में बलात्कारी का, सिर्फ बलात्कारी का, रेपिस्ट का सजा इस्लाम कानून की तरह होना चाहिए. ये हमारा विनती है, नहीं तो ये देश आगे नहीं चलेगा. ये देश का खतरनाक खतरनाक से देश जा रहे हैं. अबे सबको रोड पे उतर के ऐसा करना पड़ता है. हर जगह पे, हर शहर में ये आंदोलन चालू है. सिर्फ एक ही आंदोलन, बेटी बचाओ बेटी बचाओ. हम यही चाहते हैं कॉन्स्टिट्यूशन से जल्दी से जल्दी सजा देना चाहिए. इतना बोलकर मैं मेरा ये दो शब्द को खत्म करता हूँ.
घटनाएं बार बार हो रही है और बोलने के लिए कि हम बहनों को पढ़ाएंगे, बेटियों को पढ़ाएंगे, लेकिन ऐसा कुछ नहीं हो रहा है. हर जगह पर बेटियों से, बहनों के साथ में बुरा बर्ताव हो रहा है. आज इस हालत तक पहुंच गए हैं कि उनको मारा जा रहा है और जलाया जा रहा है. मैं ये दिल से है ना इसके अगेंस्ट हूँ.
इसके बाद में
क्योंकि शर्मसार तो बहुत बार हुआ है, लेकिन एक बार फिर हुआ है। हमें बहुत दुख होता है कि देश के अंदर ऐसी सरकार बैठी है स्टेट में और देश में, जिनको बेटियों को छोड़ो, पूरे जो लेडीज है उनके बारे में उनका सोचना, उनके ऊपर विचार करना, उनके लिए कोई व्यवस्था करना, उनके लिए कोई बचाव क्षेत्र रखना, ऐसा उनका जीभ काट दिया, उसके साथ जो अत्याचार हुआ उसकी कंप्लेंट नहीं ली गई, लोगों ने मोर्चे निकाले, लोगों को मोर्चे नहीं निकालने दिए। ये सत्ता पे जो लोग हैं, अगर उनके घर में खुद माँ बेटियां हो तो उनको ये समझ लगती है। मुझे लगता है कि ये सत्ता में जो लोग हैं इनके घरों में माँ बेटियां नहीं हैं जो कि इस चीज़ का विचार नहीं कर रहे हैं, क्योंकि जब खुद की बेटी घर से बाहर निकलती है तो बाप को, माँ को, बहन भाई को, सबको चिंता होती है कि मेरी बेटी आज बाहर गई हुई है, अभी लेट होगी, क्यों नहीं आई है, तो उसके बारे में कोई विचार करता है। तो जिनकी खुद की बेटियां नहीं है तो वो क्या विचार करेंगे।
इथं प्रचार प्रसाराला सुरुवात केली, त्या सर्व महान मानवाचे इथं जाहीररित्या खून झालेले आहेत. कारण 5 ऑक्टोबरला हॅलो, कृपया लक्ष द्या, 5 ऑक्टोबरला 2020ला यूपी मध्ये अयोध्येत राम मंदिराचं भूमिपूजन झालं. मग राम मंदिराचं भूमिपूजन झालं म्हणजे राम राज्य इथं आणायचंय. मग या राम राज्याची सुरुवात काय, त्याची संकल्पना काय, त्याची लक्षणं काय, हे दाखवून देण्यासाठी ही एक यूपी सरकारनं केलेली चाचणी आहे की रामराज्य आल्यावर आम्हाला रामराज्य आणायचंय. ज्या रामराज्यात शूद्र शंभुकाचा रामाने वध केला, का तर तो सुशिक्षित होता, इतरांना तो शहाणं करत होता, म्हणून त्याचा खून करण्यात आला. या दृष्टिकोनातून रामराज्याची सुरुवात म्हणजे इथं शूद्र, अतिशूद्र, VGNT, NT, SC, OBC अल्पसंख्याक समाज, मग तो मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, ईसाई असो, यांच्यावर अन्याय करून इथं आपली सत्ता कशी राबवायची हे यांना पूर्ण माहिती आहे. आणि त्यासाठी जे या बीजेपी सरकारनं, मोदी सरकारनं नोटाबंदीपासूनच आजपर्यंत जे जे हे षडयंत्र चालू करून इथं गोरगरिबाला अन्याय अत्याचाराच्या खाईत लोटलं जात आहे. यासाठी केवळ मागासवर्गीय महिला नव्हे तर इथं सर्व जाती धर्माच्या महिलाला गौण स्थान मनुस्मृतीनं दिलं होतं, रामराज्यात दिलं होतं, ते यांना इथं आणायचं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं कुठल्याही समाजाची, कुठल्याही जाती धर्माची महिला असेल त्यांनी एकत्रित येऊन यांना टक्कर देणं हे गरजेचं आहे. आणि आपण असं कितीही वारंवार काही केलं, देश थांबविला, देश बंद पाडला तरी एकच कारण आहे, मूळ कारणाला हात घाला. कारण यांच्याकडे EVM machine आहे, त्या EVM मशीनच्या जोरावर आपण कितीही उठाव केले तरी कुठं काही होत नाही, त्याचा एक विचार केला जात नाही. तर आपण सर्वांनी याचं मूळ उपटण्याच्या मागे लागण्यासाठी केवळ EVM machine ban करून बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, तरच इथं गोर गरीब अल्पसंख्याकाचं सत्ता इथं येईल अशी मी आपल्याला विनंती करून या उत्तर प्रदेश सरकारचा, मोदी सरकारचा निषेध, निषेध, जाहीर निषेध करून इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
मी यानंतर
पुस्तकातून मी शिकलो की लोकांना मान द्यावं. त्या महान थोर प्रभू येशू ख्रिस्ताचं नावात मी तुम्हा सर्वांना सलाम देतो की आज महाराष्ट्र मुस्लिम फ्रंट व महाराष्ट्र विकास समिती याद्वारे हातरस या ठिकाणी झालेले आमची बहीण मनीषा हिच्यावर जे गँगरेप करून तिला जिवंत जाळण्याचं जे षडयंत्र UP गव्हर्नमेंटनी जे केलंय त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर मला एवढंच म्हणायचं, मी जास्त वेळ घेणार नाही, की जे घटना झालंय ते अत्यंत दुर्दैव असं घटना आहे. मला असं वाटतंय की आम्ही स्वतंत्र भारतात राहतो का? जी घटना UP घडलं आणि ज्यावेळेस आम्ही टीव्ही मध्ये पाहत होतो असं वाटत होतं की ब्रिटिश काल आला आहे.
आणि ब्रिटिश गव्हर्नमेंट ज्या प्रकारे महात्मा गांधींना अडवत होते आंदोलन करताना, त्या प्रकारे आमच्या लोकांना तेथे जाण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांना आणि लोकप्रतिनिधींना देखील जाऊ दिलं नाही, तर पुन्हा एकदा या देशाला गुलामगिरीमध्ये घेऊन जाण्याचं षडयंत्र चालू आहे असं मला वाटत आहे. मी या ठिकाणी हे बोलू इच्छितो की जे रात्रीच्या वेळेस मनीषा हिचं जे पार्थिव शरीराला रात्री जाळून टाकण्यात आलं, त्यांची आई आणि त्यांचे घरचे म्हणतात की मनीषाला जाळलं किंवा दुसरं कोणाला जाळलं हे आम्हाला माहित नाहीये. हे अत्यंत बरोबर विषय आहे, कारण ते चेहरा अजून पाहिलेले नव्हते. म्हणून जर त्यांचे शरीर त्यांना दिलेलं नसेल तर ते बॉडी त्यांना हँडओव्हर करावं. जे आतापर्यंत डिमांड्स आम्ही ठेवलं आहे ते व्हावं. आता युपी गव्हर्नमेंटने जे सीबीआय लावलं, मला असं म्हणायचं आता चौकशी काय करणार बाबा? बॉडी तुम्ही म्हणताय जाळून टाकलं तर कोणाची चौकशी करणार? चौकशी करायला बॉडी तर पाहिजे, काहीतरी पाहिजे. चौकशी करणार तर काय? रेप झालं की नाही, बॉडी असलं तर त्यावर काहीतरी होईल. तर आज या ठिकाणी या सभामध्ये मला एवढं सांगायचंय की न्याय फक्त त्या मुलीलाच नव्हे तर अनेक जे अत्याचार दररोज युपी मध्ये आणि या बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये होत आहे त्या सर्व ठिकाणी सक्त कारवाई व्हावं, प्रत्येकांवर कडक कारवाई केलं जावं आणि याचं पुढं असं होऊ नये यासाठी अनेक निर्भयासारखं कानून निघालं तरी आमच्या देशामध्ये हे कंट्रोलमध्ये येत नाहीये. यासाठी कुठेतरी राजनीतिक दबाव असेल असं मला वाटत आहे. म्हणून
जी घटना आहे ती खूप निंदनीय घटना आहे आणि त्यांना पोलिसांनी सपोर्ट केलेला आहे योगीचे. तर सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटतर्फे. आणि महाराष्ट्रातील इस प्रकारची घटना होत नाही, कारण आमचे पोलीस खूप चांगले आहेत. पण यूपीमध्ये आदित्यनाथ आधी यूपी आदित्यनाथ सरकार आहे, त्या सरकारला सत्तेवरती राहायचा कुठलाही अधिकार नाही. जे घटना वारंवार तिथे घडत आहेत, दलित असू, मुस्लिम असू, अल्पसंख्याक समाजावरती ज्या पद्धतीने तिथं घटना घडत आहेत त्या पद्धतीने योगी सरकारला सत्तेवरती राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. राष्ट्रपतींनी त्याची दखल घेऊन तिथं राष्ट्रपती राजवट लागू करावे ही सर्वप्रथम आमची मागणी आहे. आणि मोदी सरकार ज्या पद्धतीने देशाला एका दिशात घेऊन चालला आहे, पार आहे. त्या हे आपला देश वेगळ्या दिशेने चाललेला आहे आणि हे आम्ही महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटतर्फे आणि आमच्या संघटनेच्या वतीने कधी हे जी दखल घेणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे आमची बहीण ज्याच्यावरती अत्याचार झालेला आहे त्या बहिणीवरती अत्याचार आम्ही कधी सहन करून घेणार नाही. आणि ही असली गोष्टी जर अशी वारंवार घडत असेल तर हे आम्ही महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटतर्फे कधी सहन करून घेणार नाही. आणि प्रत्येक देशवासी सगळ्यांनी जागे व्हा आणि हे घटने असे सारे घटनेची निंदा करून सगळ्या जणांना माझी अपील आहे की तुम्ही रस्त्यावर उतरा. मी जास्त काय बोलणार नाही, खूप वेळ झालेला आहे. सगळ्या लोकांनी सांगितलेलं, आमच्या बाबांनी खूप चांगलं सांगितलंय की मशीन आणा, मशीन काढा, ब्लॅटिंगवरती मतदान घ्या. हे सगळी गोष्ट आता राहिलेली नाही आहे. त्यांनी देशाला एका वेगळी दिशा दिलेली आहे मोदींनी. तर आता देशाला मोदीला न सांगता आम्ही आमची राष्ट्रपतीला, राष्ट्रपती बी मोदीचेच आहेत, पण राष्ट्रपतीला आमची विनंती आहे की त्यांनी स्वतः लक्ष देऊन मोदीला आणि योगीला सरळ करावा, हे आमची विनंती करून मी माझे दोन.